काय पाडव्यासाठी रेडी व्हायचंय पण मेकअप आर्टिस्ट मिळत नाहीये? अरे यार, डोंट वरी. हा लुक आवडलाय का तुम्हाला? शिकायचंय? गुढीपाडवा हा अगदी थोड्याच दिवसांवरती आलाय, पण मेकअपचं काय, सगळ्या कामांमध्ये आपल्याला मेकअपच विसरून जातो किंवा काय काय जणांना जमतही नाही, बेसिक मेकअपसुद्धा आपल्याला जमत नाही. आणि जेव्हा आपल्याला मेकअप करायचा असतो तेव्हा मेकअप आर्टिस्टचे चार्जेस खूप हाय असतात आणि ते आपल्याला परवडतही नाही. तर आपल्याला अफोर्डेबल किमतींमध्ये किंवा छो थोड्या सामानांमध्ये इतका छान असा सुंदर असा आपला हा लुक करायचा आहे. हे सगळं शिकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि आवडला की तुम्ही जितके शेअर कराल तितके छान छान मी व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि असे छान छान व्हिडिओज पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ती दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा मेकअप लुक आपला रेडी होतो. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल किंवा जे जे नवीन आले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यांना सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवरती skin, hair care, makeup, shoots आणि खूप छान छान ब्लॉगिंग या सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्त आपण उशीर न करता हा लुक मी कसा क्रिएट केला हे पाहण्यासाठी आता आपण सुरुवात करूयात. चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या या गुढीपाडव्याच्या मेकअपला. पण मेकअप स्टार्ट करण्यापूर्वी आधी आपल्याला करायचं आहे सी टी एम, म्हणजे क्लिन्झर, टोनर आणि मॉइश्चरायझर. आता फेस तर माझा क्लीन पूर्ण मी क्ले केलेला आहे आणि आता टोनर, आता मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मॉइश्चरायझर घेऊ शकता, पण मी एम्ब्रोलिसचाच वापरतेय. आणि छानपैकी मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. पण प्रश्न असा आहे की उन्हाळ्याचा दिवस आहे, काय काय जणांचा थोडासा क्वेश्चन आहे की उन्हाळ्याचं मॉइश्चरायझर लावायचं की नाही. आता ज्याची एक्स्ट्रीम ड्राय स्किन असेल त्याला मॉइश्चरायझर लागणारच आहे, पण इतकं पण नाही लावायचं की इतका उन्हाळा आहे आणि गुढीपाडव्याचा आपण शोभायात्रेला बाहेर जातो आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांना आपण बाहेर जातो, दिवसभर ऊन असतं. मॉइश्चरायझर इतकं लावलं की त्याच्यामध्ये उन्हामुळे ना स्किन थोडंसं ऑइली ऑइली होईल आणि तुमचा मेकअप तो सेट होणार नाही, म्हणजे मेल्ट होऊन जाईल त्याच्यामध्ये. थोडं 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 थोडंच लावायचं, जास्त लावायचं नाहीये. आणि ज्याची ऑइली स्किन आहे त्याने नाही लावलं तरी चालेल.
आता यानंतर प्रायमर लावायचं. मी रेने कंपनीचं लावतेय, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता, पण प्रायमर लावायचा की नाही हा एक प्रश्न असतो की ज्याला पोर्स आहेत त्यांनी प्रायमर लावा, नसेल तर स्किप केलं तरी चालते, इतकं ते कंपल्सरी नाहीच आहे. जिथे जिथे पोर्स असतात नोजवरती, चिक्सवरती, तिथे लावायचे फक्त. गरज असेल तर लावा, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. आता क्लिन्झर, टोनर, मॉइश्चरायझर, प्रायमर लावून झाल्यानंतर आता लावायचं आहे फाउंडेशन. मी वापरते मेबलिनचं सुपरस्टे फाउंडेशन आहे हे, आणि ते आहे वॉर्म न्यूड शेड आहे माझा. हा जो शेड आहे तो वॉर्म न्यूड जो मला परफेक्ट होतो. आता आपण डे मेकअप करतो त्याच्यामुळे थोडासा बेस थोडासा कमीच लावायचा, कारण की डे मेकअपला इतका भडक मेकअपची तर गरज तर नसतेच, आणि मला थोडासा लाईट मेकअप हवा आहे. आता मला कन्सिलर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाहीये, कारण की मला डाग धब्बे तर इतके नाहीच आहेत, आणि जे आहेत ते फाउंडेशनमध्ये आपले कव्हर होऊन जातात, त्याच्यामुळे मला तरी गरज वाटत नाहीये कन्सिलर किंवा या सगळ्या गोष्टी लावायची. तसं पाहायला गेलं तर मी कन्सिलर वगैरे काहीच यूज करत नाही, इवन मी फेस काउंटरिंग सुद्धा मी काही करत नाही. आता फाउंडेशनचा बेस तर आपला परफेक्ट झालेला आहे. फाउंडेशनचा बेस झाल्यानंतर आता लावायचा आहे कॉम्पॅक्ट, जे की मी वापरतीये फॉरएव्हर फिफ्टी टूचं. आता काहींच्या कंप्लेंट असतात की मेकअप फेसवरती टिकत नाही, लगेच मेल्ट होऊन जातो, असं काही काही लोकांचं असतं खूप. अशा छान छान जर टिप्स आणि तुम्हाला जर मेकअप फेल जावं नाही असं वाटत असेल तर माझ्याकडे मास्टर क्लास जॉईन करा आणि त्याच्यामध्ये पूर्ण या डिटेल्स दिलेले असतात. आता लावायचं आपल्याला आय मेकअप करायचा आहे, आणि आय शॅडो तुम्ही कुठलीही पॅलेट घेऊ शकता, की त्याला हे नसतं की मला हेच हवं आहे तेच हवं आहे. फाउंडेशनचा ब्रँड तुम्ही चूज करा, कॉम्पॅक्टचा ब्रँड तुम्ही चूज करा, पण आय शॅडो कुठलेही लावले तरी चालतील. आता मला करायचा आहे थोडासा लाईट मेकअप, कारण की आपण डे मेकअप करतोय आणि मला दिवसाला खूप भडक मेकअप करायला असं आवडत नाही, म्हणून मला थोडासा लाईट, पूर्णच मला लाईटच हवा आहे.
आता मी लावणार आहे थोडासा ब्राऊन शेड हा वाला. ब्राऊन शेडने मी थोडंसं सेट केलंय. आणि आता साडीमध्ये रेड आणि गोल्डन आहे, ग्रीन आहे, पण हे सगळं कॉम्बिनेशन जर डोळ्याला लावलं की ते खूप घाण दिसेल, त्यासाठी मी आता लावतीये गोल्डन कलरचा आय शॅडो. आता मी करते आयब्रोज आणि आता माझे ऑलरेडी माझे डार्क आयब्रोज आहेत, त्यामुळे मला जास्त करायची पण गरज लागत नाही. एकदम हलकंसं करणार आहे, नाही तर मग ते शिंचांसारखे आयब्रोज दिसतात आणि मला ते आवडत नाही. सो मी डार्क ब्राऊन कलरची आय शॅडोनी फक्त थोडंसं फिलअप करते. परफेक्ट. आता मी लावते आयलायनर आणि मला खूप असं पातळच हवंय, खूप जाड नको आहे, त्यासाठी मी थोडंसं पातळ लायनर लावणार आहे. मस्करा. आणि मला मस्करा लावताना ना काही काही लोक इतकी डेंजर डेंजर बायका तोंड करतात की मेकअप करताना मस्करा लावताना मला बिलकुल नाही आवडत हे सगळं, की इतकं सगळं करायची गरज पण नसते. आणि इवन मी माझ्या स्टुडंटला सुद्धा मी सांगते मस्करा लावताना हे असं हे असलं काही करायचं नाही, गरजही नाही तितकं करायची.
Once more! Once more! Once more!
साधं सिंपल फक्त आयब्रोज वरती केले तरी होतं, पण ते फालतूकमध्ये ते तोंड वियर्ड करतात, मला ते बिलकुल नाही पसंत पडत आहे. सी इझिली असा सुद्धा मस्कारा लावला जातो, पण ते विनाकारण
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आयलाइनर झालं, मस्करा झाला, हे सगळं झालेलं आहे आपलं आईजचं. आता हे वाळेपर्यंत आता मी लावतीये ब्लशर. जसं की मी सांगितलं डे मेकअप असल्यामुळे की जास्त मला एकदम हे करायचं नाही. आता मला आईज रेड सुद्धा करता येत होते, पण दिवसाचं इतकं रेड आणि ग्रीन हे सगळं चांगलं दिसत नाही. हेच जर आपण रात्रीचा मेकअप करत असतो तर थोडासा डार्कनेस छान दिसतो. आता मी हे दोन शेड मिक्स करून मस्तपैकी स्माईल करायची आहे. सिंपल. आता मी हायलायटर लावते मॅकचं आणि हे सिल्वर कलरचं आहे. हायलायटरमध्ये मला मॅकची फिनिशिंग खूप आवडते याची. आणि आपल्याला एकदम थोडंसं थोडंसं चमकायला पण पाहिजे ना, तर थोडंसं शाईन येण्यासाठी आपण आता मी काजळ लावतीये रेनी कंपनीचं. छान काजळ आहे हे पण, पण ॲक्च्युली मला काजळाची ॲलर्जी आहे आणि सिलेक्टेड ब्रँड फक्त मला चालतात, कारण की माझ्या डोळ्यांची खूप आग होते आणि डॉक्टरांनी सांगितलं की काजळ लावू नकोस म्हणून, पण मला हौस शूट्स वगैरे या गोष्टींमुळे मला काजळ लावणं हे गरजेचंच असतं. माझ्या मास्टर क्लासमध्ये ना काजळ मोस्टली सगळ्यांचं पटकन निघून येतं आणि राहत नाही डोळ्यामध्ये काजळ, तर त्याच्या काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुम्हाला माझ्या मास्टर क्लास जर जॉईन केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. असं काजळ लावून झालंय आणि आता डोळ्यांच्या खाली ज्या आपल्या लॅश आहेत ना तिथे मला मस्करा लावायचा थोडासा. ज्या-, ज्याची डोळे अशी थोडीशी आईज वॉटरी आहेत तर त्यांनी लावायची गरज नाही, कारण की परत सगळे डोळे काळे वगैरे होतात, पण मला सवय आहे, एकदम मी थोडासा लावणार आहे.
आता सगळं ऑलमोस्ट झालेलं आहे आणि आता टाइम आहे लिपस्टिकचा. मी मॅकची लिपस्टिक वापरतेय. मॅकची रेड कलरची लिपस्टिक लावते मी, कारण की आईज मी न्यूट्रल ठेवलेले आहेत आणि जर मी आईज डार्क केले असते तर मला लिपस्टिक न्यूड लावावी लागली असती, पण मी डोळे थोडेसे लाईटच ठेवलेले आहेत आणि आता मी लिपस्टिक डार्क लावणार आहे. तर याच्यामध्येच एक दुसरी लिपस्टिक आहे थोडीशी पिंक शेडमध्ये, तर मी थोडीशी मिक्स केली आणि झालं. आता ऑलमोस्ट माझा मेकअप हा सगळाच डन झालेला आहे आणि आता टाइम आहे ज्वेलरीसाठी. आणि आता मी ज्वेलरी कुठं ठेवली आहे? आता पाडवा म्हटलं की ट्रेडिशनल ज्वेलरी ही एकदमच पारंपरिकच हवी आहे, त्यासाठी मी घालते कोल्हापुरी साज. मला ना साडी नीट घालता आलेली नाहीये. आता मम्मी पण नेमकं झोपली आणि तिला उठवायचं म्हटलं की मला टेन्शन येतंय, मी तिला काही उठवत नाहीये. हे असं. आणि आता घालायची आहे मला नथ. तर नथमध्ये सुद्धा मला इतकं कन्फ्यूज होते कारण की माझ्याकडे इतकं सारं कलेक्शन आहे, तर कुठली चांगली दिसतीये त्याच्यावरती डिपेंड आहे. आता नथ I guess green कलरची छान वाटेल त्याच्यामध्ये. कन्फ्यूज झाली आहे नक्की, टिकलीशिवाय इनकम्प्लीट आहे, त्याच्यामुळे मला नथ ही चांगली दिसणारच नाहीये. पहिली लावूयात आपण टिकली. टिकली I think चंद्रकोरच छान दिसेल त्याच्यावरती. तर मी छोटी लावू, मला खूप कन्फ्यूज होतंय असं मध्येच की असं वाटतं की छोटी पण छान दिसेल, कधी कधी असं वाटतं मोठी छान दिसेल. छोटीवाली लावून पाहते एकदा. ठीक आहे. तर हे झालं आपलं टिकलीचं काम. आणि आता आलं परत आपलं बॅक टू नथ.
I think he match नाही होते, नको. या जितक्या नथ दाखवते त्या सगळ्या मी केलेल्या आहेत आणि करायचे असेल तुम्हाला, शिकायचं असेल तर माझ्याकडे क्लास करा आणि दोनच दिवसाचा क्लास असतो. परफेक्ट. आता आणखीन आहे माझ्याकडे चॉईस. हे कानातले सुद्धा आहेत, पण हे खूप हे दिसणार आहेत मला असं वाटतंय, खूप ओव्हर वाटतील का छान दिसेल काय माहिती. छान वाटतील हे पण असं वाटतंय. घालावेत काय? आणि हा आहे आपला फायनल लुक. हेअरस्टाईल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता मी हे घातलंय तर मी ते थोडंसं चपटं असं करून इथे क्लिप वगैरे टक करू शकते, पण मला इतकं चपटं नको आहे, मी हे असं करू. आणि हा आपला झटपट होणारा हा आपला मेकअप आहे. आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Chaitrali Ghule official हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला मेकअपचे अजून व्हिडिओज पाहायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला सजेस्ट करत राहा की तू नक्की कसे व्हिडिओज केले पाहिजेत, तुम्हाला काय हवं आहे, कसले व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील, नक्की शेअर करा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.